युट्यूबर सोन्या माडकांत शंभरला दीड किलो संत्रा, गोड गोड संत्रा घ्या. घे टोमॅटो, घे टोमॅटो, वीस ला अर्धा चाळीस ला किलो, वीस ला अर्धा चाळीस ला किलो.
नमस्कार मित्रांनो, मी मनीष महाडिक, कोकणी मुलगा यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. तर मित्रांनो, कशात आशा करतो मजेत मजेत राहा आणि आपल्या व्हिडिओ बघत राहा. तर मित्रांनो, आज आम्ही सर्व जाणार आहोत बोरं खाण्यासाठी. तर जा रानात जाणार आहोत, बघणार आपल्याला बोरं भेटतात काय ते. आणि बुलबुली हा नवीन एक प्रकार आहे, तो आमच्याकडे भेटतो, म्हणजे जी गावाला लोक त्यांना माहिती असेल, तुम्हाला माहिती असेल तो पण दाखवणार तुम्हाला. तर आपल्याबरोबर आपली भरी मोठी टीम आहे. आम्ही आता गावाला असल्या कारणाने तर आम्ही सर्व आता जाणार आहोत बोरं बघण्यासाठी. तर चला जाऊया. अरे ये तुझी आता, अरे पहिला काय
चला पुढे चला.
आपला व्हिडिओ नाही बनणार.
ये अरे मार, आता मारून ते मारून रुपयालाच मारले.
लागेल पाठी. चला चला जावा आता पुढे जावा.
आता आपण आर्यन भाईच्या सोबत बोरांच्या शोधात निघालेलो आहोत. तर बाकी आपली ही मागे मागे भरपूर टीम आहे आपली, सर्वजण सुद्धा आलेले आपल्या सोबत.
ए बाबन्या, कम टू बोरे.
<laughs> तर चला जाऊ आपण बोरी बघण्यासाठी, आपल्या भेटतील काही बोरं.
आपण चाललेलो आहे आदिवासी संघटन, आदिवासी संघटन.
तर ए बाई, इथं आपली बोर आहे.
जातो घरी आदिवासी.
बोरीला मात्र बोरी नाहीत, पण हाऊस मात्र जीवा पलीकडची आहे. बोरी आहेत पण कच्च्या आहेत, पण कच्च्या आहेत.
आहेत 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 बोरं, ए भरपूर बोरं आहेत,
विशाल बघ बघ, ए बघ, हे बघ, दोन पडतील हा. हे बघ, लक्ष ठेव बघ. एक पडला वा वा वा, इथं खाली हा दिसला ना आर्या?
बोरं आहेत पण अजून ती कच्ची आहेत, पिकलेली नाहीत अजून.
अजून एक पडेल बघ, तो पडला आर्या.
इथे ना मला पण ते दादा काढून.
जेव्हा जेव्हा आर्यन भाई आपल्यासोबत असतो तेव्हा तेव्हा आपला ब्लॉग एकदम भारीच होतो. तर ह्याच्यामधून तुम्हाला अजून पुढे आर्यनच्या करामती बघायला भेटतीलच.
पडलं बघा. ए हवं हवं हवं, चांगला आहे बघ.
कसे
विशाल मग हे खाली पडला बघ.
हे लागेल, मारू नको. चांगलाच पण नाही.
बाजूला तू मामा, मग मधी मधी काय मरते हो?
खा खा
मोबाईल मोबाईल आयुष्य बरबाद झाला तुमचा मोबाईल मध्ये द्या. हे बाजूला.
तुझा तर आताशी सगळं झालंय.
दाखव कसं आहे. एक नंबर आहे. अरे आंबट लागतात बोरं, तू काय हात करतोस
आणि फोन करून सांगतात पण.
ना? आर्यनचा विषयच नाही पण.
हर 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 महादेव, हर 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 महादेव. आंब्याचं वाट आहे.
आर्यन बोराच्या झाडावर तरी चढ रे.
हा
हिरो आता आर्यनलाच बनव.
म्हणत होता ते खाली चल,
उडी मार.
पडू नकोस.
पिसाळलाय माणूस.
अरे ये, अरे ये,
परी बघ.
चढशील कसा? काटेरी झाड आहे.
बघू ना इथे. केवढीचं झाड आहे रे,
हम्म
काय नाही, चल गेलाय गेला.
नाही कोण, चल पाडू नकोस.
पण पाडू काय सोन्या? अरे ही सगळी का गेली ती या बोरीला बोर.
हा
अरे ह्या बोरीला बोर बारक्या,
ही बारकी आहे ना?
पण बोरीला बोर आहेत ना बस.
हा
सर बघा खाली पडेल.
तर मित्रांनो बघा, हे फल तुम्ही कधीच बघितलं नसाल. यांना बुलबुलं बोलतात. ह्या थोड्या चिकट आणि गोड असतात खायला.
आपण पाहू शकता हे फल डिस्कवरी मध्ये सुद्धा हा फल दाखवला जात नाही, पण डिस्कवरी मध्ये डिस्कवरी मध्ये खूप फल असतो हा.
हे बघा, हे आपल्या गावाला भेटतो, त्यांना बुलबुले बोलतात यांना.
हा अजून पिकलेला नाही तरी पण आम्ही तुम्हाला टेस्ट दाखवतो.
काय ते बघू ना.
याच्यामध्ये आतमध्ये बी असते.
हा हे तुम्ही बघून घ्या एकदा, बुलबुल्या कधी बघितलंच नाही ना.
कसं खायचं ते?
खायला फक्त डायरेक्ट खायचं ते फक्त.
आपण पाहू शकता हा इवलाचा फल मात्र आपल्या पोटाची भूक भागवू शकतो, जेणेकरून आपण रानात असलो तरी हा फल
कारण कुठे आहे?
अगं हिला दाखव, हिला कुठे आहे ते.
तिला दिसत नाही, तीच दिसत नाही ते व्हिडिओ बघ.
सोन्यादा, सचिन काका म्हणाला ना पनवती कोण आहे, तर हा म्हणतो की आर्यन पनवती.
पिकल्यावर खातो.
हा बरोबर बोलला, बरोबर बोल.
सगळी ती जाऊ दे. सगळ्यांना वाटेल काय पिकअप घेऊन आले का काय सगळं भंगार द्राक्ष.
ए आर्यन द्राक्ष.
थांब जरा, मग असं बघतो मी आणि कशी पाहिजे?
हां घे घे, बोल बोल.
काय बोलू मी द्राक्षाचा?
बोल. शंभरला दोन किलो.
घे द्राक्ष घ्या, द्राक्ष घ्या, द्राक्ष शंभरला दोन किलो, शंभरला दोन किलो द्राक्ष घ्या, द्राक्ष.
संत्रा संत्रा.
घे संत्रा, घे संत्रा, शंभरला दीड किलो संत्रा, गोड गोड संत्रा घ्या. घे टोमॅटो, घे टोमॅटो, वीसला अर्धा चाळीसला किलो, वीसला अर्धा चाळीसला किलो.
अरे गोड मेवा भंगाराला.
गोड मेवा नाही. ए लोखंड पात्रा प्लास्टिक भंगारवाला, ए लोखंड पात्रा प्लास्टिक भंगारवाला.
लसूण लसूण. अरे आलो लसूण. अरे अरे बोल.
लसूण नाही रे जास्त. कशी विकतात लसूण नाही रे.
ए बोल, चल लसूण घे फुकट बसून.
मला आठवते.
बांगडा घ्या, बांगडा घ्या, दीडशेला पाव किलो बांगडा घ्या. ये लेबर बांगडा घ्या, बांगडा.